मुकुट शोभतो वरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर गंधरा, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता. जो नर तुमको ध्याता, जो नर तुमको ध्याता, मनवांछित.
मैया जो नर नित गाता. ओम जय गंगे माता, ओम जय गंगे माता. खाली लोटांगण बंदीन चरण, डोळ्यान पाणी न फुलवू दे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामकृष्णं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय जय गंगे हर हर गंगे, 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 जय जय गंगे हर हर गंगे. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो रे भाई बजरंग बली की, भारत माता की, गौ माता की, बोलो रे भाई सब संतन की, छत्रपति शिवाजी महाराज की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की.
सर्वांनी कृपया आपलं स्थान ग्रहण करावं. महाकुंभ प्रयाग योग हा एक अत्यंत अभिनव असा कार्यक्रम जो व्हॅल्युएबल ग्रुप आणि सत्संग फाउंडेशनच्या सहकार्याने आज इथे संपन्न होतो आहे. आणि आपण सगळे भाग्यशाली आहोत की आज साक्षात मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण देवेंद्रजींचं स्वागत आणि अभिनंदन करूया. या कार्यक्रमात आपण सगळ्यांनी जी अनुभूती घेतली आहे त्याचे स्पंदन आपण सगळे अनुभवू शकतो. कार्यक्रमात स्वागत करताना मी व्हॅल्युएबल ग्रुपचे श्री अमेय हेटे यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री यांचं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे, स्वागत करायचं आहे. तसंच तसंच सौभाग्यवती मंजिरी हेटे यांनाही विनंती करतो की त्यांनी या संगमाचं प्रतीक असलेला एक कलश, गंगाजलयुक्त कलश आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेट द्यावा. गंगाजलाने युक्त संगमावरच्या या स्नानाने आपण सगळे अभिभूत झालो आहोत. ते संगमाचं पवित्र जल या कलशाच्या माध्यमातून देवेंद्रजींना सौ मंजिरी हेटे भेट करतायत. आदरणीय राजेशजी लोया, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माननीय महानगर संघचालक यांचं स्वागत आणि सत्कार अमेयाजी हेटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. व्हॅल्युएबल ग्रुप तर्फे एक अत्यंत साजेसी आध्यात्मिक भेट, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत अमेयाजी करतायत. निवृत्त न्यायाधीश आणि सत्संग फाउंडेशनचे अध्यक्ष तसंच राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी शुक्रे यांचंही स्वागत सत्कार अमेयाजी हेटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या सर्व उपक्रमाची संकल्पना, योजना, त्यासाठी लागणार सगळं सहाय्य आणि त्याची सगळी रचना ज्यांनी उभी केलेली आहे, अत्यंत कल्पक पद्धतीने ज्यांनी हा सगळा कार्यक्रम उपक्रम इथे उभा केलेला आहे, असे श्री अमेय हेटे यांना मी जोरदार टाळ्यांच्या गजरात इथे आमंत्रित करतो. त्यांनी या कार्यक्रमामागची आपली भूमिका आणि आपलं मनोगत आजच्या या दिनी इथे व्यक्त करावं अशी त्यांना विनंती करतो.
भक्तगण, हॅलो हॅलो हॅलो, सगळ्यांना माझा नमस्कार. व्हॅल्युएबल ग्रुपतर्फे सगळ्यांचं स्वागत आणि एकदा जोरात जय श्रीराम म्हणून स- आपण या जय श्रीराम, जय श्रीराम. अ, सगळ्यात आधी अ, आपले महाराष्ट्राचे अ, माननीय मुख्यमंत्री यांचं स्वागत करतो मी इथे. अ, हा सोहळा आणि बाकीचे आणि राजेश लोयाजी, अ, मला माफ करा, मला भाषण करता येत नाही, त्यामुळे मी आधी अर्धा मिनटं घेईल. फक्त मी कृतज्ञता अ, अ, देतो की ते आपल्या इथे आले आणि या कार्यक्रमाला ते ज्याची शोभा म- वाढवली. हा कार्यक्रम अ, खरं म्हणजे अ, झाला आहे. अ, हे सगळ्यात कोपऱ्यात जे बसलेले आहेत ते माझे वडील, त्यांच्या संकल्पनेतून झाला आहे. त्यांना सारखं असं वाटत होतं की करोडो लोक महाकुंभाला जातात आहेत आणि अ, पण करोडो लोक जाऊ शकत नाही आहेत, अ, तर आपण काय करू शकतो आपल्याकडनं की हे गंगाजल, संगमाचे पवित्र गंगाजल आपण कसं पोचवायचं सगळ्यांपर्यंत. तर त्यांनी मला हे असं एक चॅलेंज दिलं की मला असं असं करायचं आहे आणि याला तू खूप टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी कंपनी म्हणतो, पण अ, अ, यांनी मला टेक्नॉलॉजीने कसं करून दाखवू शकतो दाखव. सो मला I hope तुम्हाला या सगळ्यांना आवडलं. या गंगाजला इकडे आणण्यासाठी आपण अ, ते ॲक्च्युली संगमात जाऊन बोटीनी जाऊन अ, एक एक कॅननी पाणी काढलेलं आहे जे तुमच्यापर्यंत आज पोचलेलं आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही येताना पाहिला असाल. अ, आणि याच्यात खूप लोकांचे श्रम आहेत. अ, हा कार्यक्रम मी माननीय मुख्यमंत्र्यांना एक अ, त्यांनी त्यांच्या याच्यात अ, वेळ काढून मला अ, वेळ दिला, ज्यामुळे त्यांना पहिल्यांदा हा कार्यक्रमाबद्दल सांगितलं आणि सांगितलं की माझी अशी अशी अ, इच्छा आहे, असं असं आपल्या नागपूरकरांसाठी. मी मूळचा नागपूरचा, मी नागपुरातच वाढलेलो म्हणून अ, नागपूर आणि हे अ, पवित्र स्थान, हे ग्राउंड इथे हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपण इथेच हा कार्यक्रम करू. आणि अ, आपण विद्यमान मुख्यमंत्री म्हणतो, बट फास्ट डिसिजन मेकिंग करणारे मुख्यमंत्री आहेत आपले. त्यांनी एक सेकंदात हा आपल्यासाठी, नागपूरकरांसाठी हा कार्यक्रम ला ओके केलं आणि सांगितलं की हा व्हायलाच पाहिजे आणि अ, यामुळे हा कार्यक्रम झाला. तर मुख्यमंत्र्यांसाठी एक जोरदार अ, टाळ्या आपल्या सगळ्यांकडनं. अ, अ- असंच या कार्यक्रमाला अ, गडकरी साहेबांचं, आशिष शेलार साहेबांचं खूप सहकार्य राहिलं आणि त्यामुळेच हा कार्यक्रम आपल्यापर्यंत पोहोचू शकला. सो मी सगळ्यांचे आपले आभारी आहोत. आत्ताच आपण पाहिलं की अ, अ, दिल्लीला एक दुर्घटना झालेली आहे. तर अ, माझं फक्त एकच रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी या आपले जे इतके महान संत आले आहेत आपल्या इथे, संत स्वतःहून आलेले आहेत सगळे इथे, त्यांच्या मूळ पादुका आहेत, त्या पादुकांचं आपण सगळ्यांनी दर्शन घ्यावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि शांतपणे सगळा हा कार्यक्रम अ, पार पडावा. कोणाचंही काही अ, काही खंत राहिला असेल, काही चुकी झाल्या असतील तर माझ्याकडनं सगळ्यांची माफी. अ, पण सगळे आपला अ, कार्यक्रम एन्जॉय करा.
खूप खूप धन्यवाद अमेयजी. यानंतर सत्संग फाउंडेशनचे नागपूर चॅप्टरचे अध्यक्ष सेवानिवृत्त न्यायाधीश श्री सुनील शुक्रे हे सत्संग फाउंडेशनच्या श्री सद्गुरू श्री एम यांच्या साहित्याचा एक संच मुख्यमंत्र्यांना भेट देणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी हा आध्यात्मिक साहित्याचा संच मुख्यमंत्र्यांना भेट द्यावा. आपण सगळे भाग्यशाली आहोत की व्हॅल्युएबल ग्रुपनी जशी गंगा आपल्या सगळ्यांच्या दारी आणली आहे, तसेच आपल्या कार्यकर्तृत्वाने ज्यांनी विकासाची आणि एका विश्वासाची गंगा आपल्या सगळ्यांच्या मनात अवतरली आहे, असे श्री devendra fadnavis आज इथे उपस्थित आहेत. एक संगम असतो जो नद्यांचा संगम असतो आणि एक संगम असतो ज्या संगमामध्ये नदी ही सागराला जाऊन मिळत असते आणि सागराला निरंतर गोड करण्याचं काम जोपर्यंत तो पूर्ण गोड होत नाही तोपर्यंत ही नदी करत असते. देवेंद्रजी, तुम्हीच म्हणले होते की मैं समंदर हूं, या समुद्राशी सागराची भेट घेण्याकरता साक्षात गंगा इथे आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या सग-, आपलं खरंच मनापासून आम्ही अभिन-, अभिनंदन करतो आणि मी तुम्हाला विनंती करतो की आजच्या या अत्यंत पवित्र दिनी सर्व उपस्थित भाविकांना आपण आपल्या मार्गदर्शनाने अभिभूत करावं, आपल्याला नम्र विनंती.
बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की। हर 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 हर। मंचावर उपस्थित माननीय श्री राजेश लोयाजी, आदरणीय निवृत्त न्यायमूर्ती श्री सुक्रे साहेब, ज्यांनी कुंभाचं महापर्व आपल्या नागपूरमध्ये आणलं, ते व्हॅल्युएबल ग्रुपचे श्री अमेय हेटे आणि नरेंद्र हेटेजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी व्हॅल्युएबल ग्रुप आणि सत्संग फाउंडेशन या दोन्ही संस्थांचे मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा महाकुंभ प्रयाग योग आपल्या सर्वांच्या सेवेकरता या ठिकाणी त्यांनी आणला. आपल्याला कल्पना आहे की तीर्थराज प्रयाग या ठिकाणी जो काही गंगा, यमुना आणि सरस्वतीचा संगम आहे, या संगमावर सनातन संस्कृतीचं भव्य आणि दिव्य प्रदर्शन करणारा महाकुंभ मेळा सुरू आहे. जगाच्या पाठीवर आस्थेचा इतका भव्य संगम अन्य कुठल्याही देशाने कधी बघितला नाही, पण मानवी संस्कृतीमध्ये आणि सभ्यतेमध्ये हजारो हजारो वर्षापासनं हा संगम आपल्याला कुंभमेळ्याच्या निमित्ताने पाहायला मिळतो. आणि ज्या प्रकारे सनातन संस्कृतीला मानणारे विविध पूजा पद्धती, विविध पंथ असलेले सर्व लोक जात, धर्म, भाषा, पंथ विसरून या कुंभमेळ्यामध्ये एकत्रितपणे गंगेमध्ये डुबकी घेतात. एक प्रकारे हा जो काही योग आहे हा खऱ्या अर्थानं सनातनच्या एकतेचा योग आहे, तो आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. पन्नास कोटीपेक्षा जास्त भारतीय हे गंगेचं स्नान करण्याकरता प्रयागराजला जाऊन आले, पण त्यासोबत नव्वद कोटी भारतीय असे आहेत की ज्यांना जाण्याचा योग आला नाही. अशाच लोकांकरता व्हॅल्युएबल ग्रुपने सत्संग फाउंडेशन सोबत संगमावर जाऊन संगमातलं पाणी जमा करून ते पाणी इथे आणून आणि जे लोक जाऊ शकत नाही आहेत त्यांना महाकुंभाचा योग हा नागपूरमध्ये आणून दिला. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया, त्यांचं अभिनंदन करूया.
आणि दुधात साखर म्हणून एकीकडे आपण आत येतो त्यावेळी संगमाचं पाणी आपल्यावर पडतं आणि आत आल्यानंतर संतांच्या पादुकांचं दर्शन, त्या संतांनी आमच्या समाजाला श्रद्धा दिली, वळण दिलं, त्यांनी आमच्या सुखदुःखामध्ये आम्हाला धीर दिला, अशा संतांच्या पादुकांचं दर्शन. आपण म्हणतो की संत सदैव श्रीमंत, त्यांच्या वाणीत अमृत, त्यांच्या हृदयात भगवंत, असं भगवंताचं दर्शन देणारे संत, त्या संतांच्या पादुकांचं दर्शन घेणं हाही एक फार मोठा योग या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालाय. आणि म्हणून मी अमेयजी आपले आणि माननीय नरेंद्रजी आपले देखील अतिशय मनापासून आभार मानतो. व्हॅल्युएबल ग्रुपने ही जी काही प्रयाग या ठिकाणी साकारलाय आणि अर्थातच गुरुदेव श्री एम यांच्या सानिध्यात चालणारं सत्संग फाउंडेशन, ज्याचं काम पाहणारे मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश आणि आता राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष असलेले शुक्रे साहेब या ठिकाणी आहेत. या सर्वांचं नागपूरकरांच्या वतीनं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या चांगल्या योगाला खरं म्हणजे प्राप्त करण्याकरता आपण मलाही निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद आदरणीय देवेंद्रजी. आपल्या अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून आपण इथे येऊन या कार्यक्रमाला हजेरी लावली. मी सत्संग फाउंडेशनचे नागपूर चॅप्टरचे अध्यक्ष श्री शुक्रे यांना विनंती करतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नागपूर महानगरचे माननीय संघचालक राजेशजी लोया यांना सुद्धा आध्यात्मिक साहित्य भेट करावं. पसायदानाने कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. आपण आपल्या बसल्या जागी सामूहिकरित्या पसायदान म्हणणार आहोत. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो, प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पीयुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवोनी तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञान देवो, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. भारत माता की जय. जय गंगे, जय जय गंगे.